माझं म्हणणं असंच असतं की ज्यांनी मुलाला जन्माला घातलं त्यांनीच बारसं करावं. या पाण्याची योजना ह्या पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी मंजूर करून दिलेली आहे, मी नम्रपणे आपल्याला सांगतो. आणि तसं वाटत असेल तर मी DR पण द्यायला तयार आहे. 1985 साली शिवसेना जिंदाबाद म्हणून शिवसैनिक म्हणून खाली बसायचो. आज बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं पानटपरीवाला माणूस पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि 5 वेळेस आमदार होऊन 10 वर्षापासून तुमच्या समोर मंत्री आहे. त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. मी पानटपरीवाला तर रिक्षावाले, असे छोटे छोटे लोक बाळासाहेबांनी मोठे केले. Narayan Rane काय करायचं, काय करायचं, कोंबडी विकायचे असं आहे. हे बघा, ही निवडणूक फार मोठी निवडणूक नाही आहे. हिला काय लोकसभेचं भाषण करायचं, आमदारकीची ही निवडणूक नाही आहे. ही लाईट, पाणी, रस्ता. माझं म्हणणं असंच असतं की ज्यांनी मुलाला जन्माला घातलं त्यांनीच बारसं करावं. या पाण्याची योजना ह्या पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी मंजूर करून दिलेली आहे, मी नम्रपणे आपल्याला सांगतो. आणि तसं वाटत असेल तर मी DR पण द्यायला तयार आहे. आणि आता आमच्या विरुद्ध जे सगळे लागले आहेत, हे बघा आप्पा, जेव्हा माणूस कमजोर असतो आणि कोणी गल्लीत त्याला मारतो, मग तो काय म्हणतो, मला मारायला रे, भाऊबंदकी जमा आला रे. तसं यांनी सगळी भाऊबंदकी जमा करून घेतली तुमच्या विरोधात. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. या ठिकाणी आपला भगवा झेंडाच फडकणार आहे, ही नम्रपणे प्रार्थना करतो. जेव्हा माणसाचे सगळे पर्याय संपतात तेव्हा तो वेगळे वेगळे प्रचार करतो. ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावरची नाही आहे, ही निवडणूक शहराच्या विकासाची आहे. शहराला आपल्या सुविधा देण्याकरता कोण माणूस आपल्या अर्ध्या रात्री काम करू शकतो. आता सगळे पैशांचे पेव देणारे, पैसे वाटणारे सगळे माणसं तिकडे आहेत आणि अर्ध्या रात्री तुमच्याकरता रक्त देणारे माणसं तुमच्या समोर उभे केलेले आहेत. आता सगळं होईल, दारू काय, मटण काय, सगळं होईल. मटण तुमचं घ्या म्हणावं, पण मटण आमचं घ्यावं म्हणावं. लोक पण लय हुशार आहे. सकाळी काँग्रेसचं जेवतात, दुपारी राष्ट्रवादीचं जेवतात, संध्याकाळी शिवसेनेचं जेवतात. वरतून सांगता आपले सगळ्यांशी संबंध आहे, ज्याला द्यायचं त्याचं पक्क ठरलंय. म्हणजे एका लग्नामध्ये अनोळखी माणूस लग्नामध्ये जातो, लग्नाची तयारी झालेली आहे, मला जेवायचं आहे कारण मला कुठलंच निमंत्रण नाही, कारण कपडे बिपडे मी चांगले घातले आहे, पण मला भूक लागली आहे, निमंत्रण कुठलंच नाहीये. गेल्याबरोबर नमस्कार होतो, मला विचारलं जातं आपण कुठले, मी सांगतो नवरदेव कडचा, या बसा.
ताट हातात घेतला जेवायला, थोड्या वेळाने नवरदेव आणायचो आणि विचारतो आपण कुठले, म्हणजे मी नवरीवाला. दोघं व्याही एकत्र येतात, म्हणतात हे पाहुणे तुमच्याकडचे आहे का? ते म्हणतात नाही. तुमच्याकडचे आहे का? म्हणले नाही. आपण विचारूया. म्हणजे आपण कुठले? म्हणले मी बँडवाला, कॉमन मॅन. तसा लोकांचा विचार आहे. ज्याचा बँड वाजवायचा त्यांनी लोकांनी ठरवलंय. अप्पा हे बघा ना, तुमच्या समोर गुलाबराव उभा इथं. जसं आता एकेकाची ओळख करून द्यायची तसं मी आता खाली बसायचो. खाली 1985 साली शिवसेना जिंदाबाद म्हणून शिवसैनिक म्हणून खाली बसायचो. आज बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं पानटपरीवाला माणूस पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि 5 वेळेस आमदार होऊन 10 वर्षापासून तुमच्या समोर मंत्री आहोत. पण आम्ही सगळे खडकसाफ लोक आहे, रोडावरचे लोक आहोत. रात्री 2 वाजता गुलाबरावला फोन लावा, नाही उचलला तर नावाचा गुलाबराव पाटील नाही. आम्ही लोकल गाडी आहे, हात दाखवा, गाडी थांबवा. त्यामुळे हे जे लोक आहे हे लोकल लोक आहे. एक आमची बहीण रडत होती, कशाला रडते? समोरच्याला रडवायचं आपल्याला. भगवा झेंडा त्याच्या छाताडात घालून या भगवान नगरपालिकेमध्ये दाखवून द्यायचं. आता लढायला लागतील, मुसलमानांना सांगतील, असं सांगतील मुसलमानांना की शिवसेनावाले हाबू आहे, हाबू. लहान पोट्याला सांगता ना, पंख्याला हात लावू नको, हाबू आहे, हाबू आहे. मुसलमान बांधवांना आम्ही कधी त्रास दिला नाही आणि कधी त्रास देत नाही. माझ्या नगरपालिकेत जनरल वोटिंग मधून मी मुसलमान निवडून आणणारा कार्यकर्ता आहे, आमदार आहे. मुसलमानांच्या डोक्यात एक भूत घालून दिलं, भूत अबू आहे. अरे बाबा, एकनाथ शिंदेनी लाडकी बहिणीची योजना काढली ती फक्त हिंदूंकरता काढली नाही, बौद्धांकरता काढली नाही, तर ती सगळ्यांकरता काढली. 2 रुपये किलोचं धान्य मिळतं तर सगळ्यांना मिळतं. एसटी मध्ये सलमा बी बसते आणि सीता बी बसते, अर्ध तिकीट मध्ये अशी बसते. पंढरपूरला फुकट, म्हातारी फुकट, म्हातारा बी फुकट. हे कोणी केलं? शिंदे साहेबांनी केलं. त्या शिंदे साहेबांचे सगळे चेले आहेत आम्ही. नगर परिषदेची ही निवडणूक माणसावर अवलंबून आहे. 50% पक्ष आणि 50% व्यक्ती. आदमी अच्छा, वोट पक्का. रात्री 4 वाजेपर्यंत आपला पक्षाचा सरकारचा कारभार चालवणारा मी पहिला मुख्यमंत्री पाहिलाय. मलाही 25 वर्ष झाले आमदार होऊन. त्याचं नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. मी पानटपरीवाला तर रिक्षावाले.
असे छोटे छोटे लोक बाळासाहेबांनी मोठे केले. तुम्ही सांगितलं यांचं. भुजबळ साहेब काय होते? महात्मा फुले सब्जी मंडीवर भाजी विकते, भाजीपाला विकायचे. विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे? पुंगाणी वाजे गुरव होते. ओ ओ पुंगाणी. चंद्रकांत खैरे काय करायचे? बोरुड बोरुड, टोपली विनाचे टोपली. हे असे लोक मोठे केले. हा गुलाबराव नारायणाने काय करायचे? काय करायचं? कोंबडी विकायचे. असं आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढू. हे भगूर म्हणजे कठीण गाव दिसतंय म्हणा. नाही नाही, तसं नाही म्हणत आपण. आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते, आपलं लव्ह मॅरेज त्यांच्याशी. असं नाही बोलायचं. हम सब एक है, गांधीजी एक है. सांगायचा अर्थ असा आहे की आपण या भगर नगरपालिकेकरता मी आपल्याला वचन देतो, पाणी पुरवठा योजनेकरता जे राहिलेले पैसे असतील, काय असतील, काही सांगा. अंडर गटर वॉटर काही लागत असेल आणा प्रस्तावाना, गल्ल्याची कमतरता नाही. बा प्रस्ताव पडलाय तर इलेक्शन आपटून द्या, नारळ फोडायला गुलाब. मला त्यावेळेस निमंत्रण होतं तुमच्या इथलं, पण मी परवानगी दिली. अजितदादांनी मला सांगितलं की मी जाऊ का भगूरला, तुझी परवानगी आहे का? म्हणलं उपमुख्यमंत्री तुम्ही जाऊ शकता. मी हो म्हणलं, मी नाही नाही म्हणलं, पण असं म्हणू नये, शाण्यासारखं राहावं, ज्याचं आहे त्याचंच म्हणावं. दुसऱ्याचं पोट्ट मांडीवर बसवलं तर दत्तक होते, दत्तक काहीच कामाचं नसते. त्यामुळे मला तरी असं वाटतं सोन्या शांत राहावं. तुम्हाला नाही बोलत आहे, करणाऱ्यांना बोलतोय काय काय. त्यामुळे ह्या आमच्या महिलांना माझी विनंती आहे की तुम्ही सगळं माणसांना समजून सांगा, नाही तुम्हाला एक रुपया भेटणार नाही तुम्हाला. तुम्ही का पहिले पैसे नव्हते तुमच्याकडे, बँक नव्हती, आमच्या त्या खिशातून चोरायचे तुम्ही, आणि ते पापडाच्या डबड्या, तुरीच्या डाळीच्या डबड्या असे ठेवायचे, आणि आम्ही फुटले का आम्हाला तुम्हीच द्यायचे, तेच पैसे भावाला द्यायचे, आणि माहेरी गेली की सांगायचे भावाला साडी घेतली, त्याच पैशाची साडी घ्यायची.
मी डॉक्टर पालवे.
इतके कलाकार आहे तुम्ही. त्यामुळे तुमच्याच भगिनी बऱ्याच उभ्या आहे, 50% महिला आहे, दलित बांधव उभी आहे, हिंदू बांधव उभे आहे, सगळे उभे आहे. मी आप्पांची गॅरंटी घेण्याची गरज नाही, आप्पा तुमच्या समोरचा माणूस आहे.